बाप्पा आणि गौराईला जड अंतःकरणातून निरोप. पालीत भावपूर्ण वातावरणात विसर्जन संपन्न. पोलीस बंदोबस्त आणि पाली नगरपंचायतचे उत्कृष्ट व्यवस्थापन. 7 दिवसांच्या भक्तिभावाने साजरा झालेल्या गणेशोत्सव आणि गौराई पूजनानंतर आज मंगळवार दिनांक 2 रोजी पाली शहरात बाप्पा गौराईला जड अंतःकरणातून भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणरायाच्या आरत्या, गौराईच्या पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. आज विसर्जनाच्या दिवशी शहरात भक्तिमय वातावरण होते. विसर्जन मिरवणुकीसाठी पाली पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आले होते. पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील प्रमुख चौक, घाट परिसर आणि विसर्जन स्थळांवर अधिकाऱ्यांची नियुक्ती, वाहतूक नियंत्रण आणि सुरक्षा उपाययोजना प्रभावीपणे राबवण्यात आल्या होत्या. महिला पोलीस, वाहतूक शाखा आणि स्थानिक स्वयंसेवक यांचाही समन्वय उल्लेखनीय होता. पोलीस प्रशासनाने शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यात आली होती. पाली नगरपंचायतच्या वतीने विसर्जन स्थळांवर स्वच्छता, निर्माल्य संकलन आणि पर्यावरणपूरक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्री बल्लाळेश्वर देवस्थान आणि नगरपंचायतच्या संयुक्त उपक्रमातून निर्माल्य संकलनासाठी विशेष कलश ठेवण्यात आले होते, जेथून जमा झालेल्या फुलांपासून सेंद्रिय खत तयार करण्याची योजना आहे. नगरपंचायतने घाट परिसरात रोषणाई, पाण्याची व्यवस्था तसेच नागरिकांसाठी विविध सुविधा पुरवल्या होत्या. पाली नगरपंचायतचे नगरसेवक, कर्मचारी, नगराध्यक्ष, स्वयंसेवक यांचे योगदान उल्लेखनीय ठरले. पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा अशा जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात गणराय आणि गौराईला निरोप देण्यात आला. अंबानदी घाटावर विसर्जनासाठी शेकडो भाविकांनी गर्दी केली होती. मात्र प्रशासनाच्या नियोजनामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.